Nagpur जिल्ह्यातील उमरेड येथे प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फक्त एका रुपयात पीक विमा उतरवता येत असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन शेतकरी हितदक्ष माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी केले आहे. कोरडा किंवा ओला दुष्काळ, कीड रोगराई तसेच इतर कोणत्याही नैसर्गिक आपत्तीपासून शेतकऱ्यांच्या पिकांना आर्थिक संरक्षण मिळावे यासाठी केंद्र सरकार प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवते. या योजनेतून राज्यातील शेतकऱ्यांना अवघ्या एका रुपयात पीक विमा उतरवून देण्याची घोषणा राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केलेली असून त्यानुसार विम्याचे अर्ज भरायला सुरू झाले आहे. येत्या 15 जुलैपर्यंत सर्व शेतकरी बांधवांनी जवळच्या CSC केंद्रावर जाऊन आपल्या पिकांचा विमा उतरवून घ्यावे असे आवाहन शेतकरी हितदक्ष माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी केले आहे. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.